श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे कार्तिक अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या घराची, पतीची, कुटुंबाची प्रगती होईल. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी काही खास उपायसुद्धा करायचे आहेत, ज्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतील. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला कृपा प्राप्त होईल. कार्तिक अमावस्येला पितरांची पूजा केल्याने व्यक्ती पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होते. या दिवशी पितृपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक ग्रंथानुसार सत्ययुगात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीला देवांनी वर्ष सुरू केले आणि कार्तिक अमावस्येनंतर मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो सुरू होत असतो. विष्णू पुराणानुसार या अमावस्येला व्रत, स्नान, दान केल्याने पितरांसह ब्रह्मा, इंद्र, सूर्य, अग्नी, पशुपक्षी आणि सर्व भूते तृप्त आणि प्रसन्न होतात. या दिवशी लक्ष्मीपूजन करणे हे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. कार्तिक अमावस्येला केलेले दान सर्व मनोकामना पूर्ण करते. त्याचप्रमाणे या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळते आणि मोक्ष प्राप्त होत असतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे तर त्यांनी अवश्य या अमावस्येला काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. आणि असाच एक उपाय म्हणजे घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. तर ही वस्तू कोणती हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे अजून छोटे छोटे उपायसुद्धा आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आता हे जे उपाय आहेत तर ते पुरुषसुद्धा करू शकतात आणि स्त्रियांनी सुद्धा जर हे उपाय केले तर हे अत्यंत प्रभावी असतात. स्त्री ही घरामध्ये सतत कार्यरत असते. घरातील कामे, किचन त्यामध्ये ती सक्रिय असते. यामुळे तिने जर काही गोष्टी केल्या तर ह्या अतिशय प्रभावी ठरतात. माता लक्ष्मीचा घरामध्ये अखंड वास असावा, मुलांची प्रगती व्हावी, त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे, पतीला यश मिळावे, पतीची प्रगती व्हावी, तर यासाठी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे आटोपायचं आहे आणि यानंतर सर्वप्रथम आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपला जो उंबरठा आहे तर त्यावरती आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. इतर सर्व गोष्टी करण्या अगोदर आपल्याला ही गोष्ट करायची आहे. यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर तो उंबरठा म्हणजे आपल्या पूर्वजांचे स्थान असते. म्हणून आपल्याला हे पाणी जे आहे तर ते उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याचा जो उंबरठा आहे तर यावरती हे पाणी शिंपडायचे आहे. त्यामुळे काय होतं, आपले पितर तृप्त झाल्यामुळे आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपला जो पितृदोषाचा त्रास आहे तर तो राहत नाही. पितृदोषाचा जर त्रास असेल तर आपल्या घराची, मुलाची, पतीची कधीही प्रगती होत नाही आणि म्हणून आपल्याला या दिवशी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित असते.
त्यामुळे या दिवशी जर आपल्याला पितरांना प्रसन्न करण्यासाठी जर आपण उपाय करत असू तर त्याचे फळ जे आहे तर ते निश्चितपणे मिळत असते. यानंतर उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र आपल्याला एकत्र करायचं आहे आणि जर असेल तर त्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे आणि नसेल तरी चालेल. फक्त हळद आणि गोमूत्र जरी आपण एकत्र केलं आणि त्याचं लेपन केलं तरी चालेल. यामुळे घरामध्ये नकारात्मकता येत नाही. हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करते. त्याचप्रमाणे गोमूत्र जे आहे तर त्यामध्ये गंगेचे वास्तव्य आहे आणि हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करत असते. तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरती ओल्या कुंकवाने आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि मुख्य दरवाजाची आणि उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे. धूप अगरबत्तीनं ओवाळायचं आहे. तसेच प्रत्येक स्त्रीचे आवडते ठिकाण म्हणजे घरातील स्वयंपाकघर. तर अमावस्येच्या दिवशी किचनचे डीप क्लिनिंगसुद्धा आपण करू शकतो. म्हणजे किचनची आपल्याला साफसफाई करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील जाळे जळमटे जे आहेत तर ते सुद्धा आपण अमावस्येच्या दिवशी काढू शकतो. यामुळे आपल्या घरातील दरिद्री, गरिबी, अलक्ष्मी जी आहे तर ती निघून जात असते. आणि आपलं जे किचन आहे, ज्या ठिकाणी आपण गॅस शेगडी ठेवतो तर त्याच्याबरोबर समोर भिंतीवरती सुद्धा आपल्याला ओल्या कुंकवाचं किंवा ओल्या हळदीचं स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे आणि त्या स्वस्तिक चिन्हाची आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची आहे. घरातील जी काही धूळ आहे तर ती आपल्याला झटकून टाकायची आहे. म्हणजे आपल्या घरातील इडापिडा जी आहे तर ती आपल्याला बाहेर घालवायची आहे. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरामध्ये जर अन्नपूर्णा माता असेल तर तिचीसुद्धा पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला या दिवशी आवर्जून अक्षतार्चन जे आहे तर ते करायचं आहे. म्हणजे तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. तसेच घरातील फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडेसे खडे मीठ टाकून आपल्याला ती पुसायची आहे, ज्यामुळे नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. आपल्या घराबाहेरचा जो परिसर आहे तर तो सुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी घरातील देव जे आहेत तर ते सुद्धा तुम्ही स्वच्छ करू शकता, देवघर स्वच्छ करू शकता. त्याचप्रमाणे आपल्या घरातील जे दिवे आहेत किंवा देवांची भांडी आहेत तर ती सुद्धा आपण अमावस्या तिथीला स्वच्छ करू शकतो. फक्त आपण देव स्वच्छ केल्यानंतर देवांना आपल्याला दुधाने आंघोळ घालायची आहे आणि त्यांना शांत करायचे आहे. त्याचप्रमाणे घराचे जे चार कोपरे आहेत तर या चार कोपऱ्यात दोन दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि तिन्ही सांजेला आपल्याला घरामध्ये कापूर जो आहे तर तो जाळायचा आहे आणि या कापरासोबत आपण दोन लवंगा, त्याचप्रमाणे एक तमालपत्र, देशी गाईचं जे शेणकूट आहे तर ते सुद्धा आपल्याला जाळायचं आहे. या दिवशी इतरांकडून आपल्याला काहीही घेऊन खायचं नाही. खास करून जे आपले शत्रू आहेत तर त्यांच्याकडून आपल्याला कोणत्याही वस्तू घेऊन खायचं नाही, बाहेर खाणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घराची नजर सुद्धा काढायची आहे. तुम्ही ही नजर जी आहे तर ती मीठ मोहरीने काढू शकता किंवा ज्या वाळलेल्या लाल मिरच्या आहेत तर पाच वाळलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या, तीन खडे मिठाचे खडे घ्यायचे आणि त्याने आपल्या घराची नजर जी आहे तर ती काढायची आहे आणि हे साहित्य आपल्याला अग्नीमध्ये टाकायचं आहे.
त्याचप्रमाणे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, ज्यामुळे आपल्याला पितृदोषाचा आणि शनिदोषाचा त्रास जो आहे तर तो होत नाही. तुळशी मातेला सुद्धा या दिवशी अकरा प्रदक्षिणा घालाव्यात आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. या दिवशी आपल्याला यथाशक्ती दानधर्म जो आहे तर तो सुद्धा करायचा आहे. पितरांसाठी सुद्धा रात्री झोपण्यापूर्वी आपलं जे पाण्याचं भांडं आहे तर त्याच्याजवळ एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे, ज्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होतील. तसेच या दिवशी आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा जर आपण लावला आणि त्यामध्ये थोडंसं केशर किंवा हळद टाकली तर माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. तुपाचा दिवा लावायचा आणि त्या तुपामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. आपल्या घरातील दरिद्री जी आहे तर ती निघून जावी म्हणून अगोदर सांगितल्याप्रमाणे संध्याकाळच्या वेळेला घरामध्ये कापूर जो आहे तर तो आपल्याला जाळायचा आहे. घरामध्ये लक्ष्मी यावी म्हणून या दिवशी शंखामध्ये पिवळे तांदूळ भरायचे आहेत आणि माता लक्ष्मीचा जो मंत्र येतो तर तो आपल्याला एकशे आठ वेळेला किंवा एक हजार आठ वेळेला म्हणायचा आहे. या दिवशी मुंग्यांना साखर खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. त्याचप्रमाणे माशांना गव्हाच्या पिठाच्या गोळ्या आपण खायला घालू शकतो, पक्ष्यांना धान्य खायला घालू शकतो, गाईला घास आपल्याला द्यायचा आहे. आपल्या घरामध्ये जे बनवलेलं असेल तर त्याचा घास आपल्याला गाईला द्यायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनाची कमतरता राहत नाही, तर आपल्या संपत्तीमध्ये वाढ जी आहे तर ती होत असते. तसेच या दिवशी महादेवांना जलाभिषेक करून बेलपत्र आणि शमीची जी पाने आहेत तर ती अर्पण करायची आहेत आणि कनेरीचं फूल अर्पण करायचं आहे. यामुळे जीवनातील अनेक समस्या नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे शिवपिंडीवरती तीळ अर्पण केल्याने आपले पितर जे आहेत तर ते शांत होत असतात, पितृदोष नष्ट होत असतो. कामामध्ये जर सतत अडचणी येत असतील, कामे रखडलेली असतील तर देवांना दूध साखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तसेच रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचं वस्त्र जे आहे तर ते चुकूनही परिधान करायचं नाही. या दिवशी नखे कापू नयेत, केस कापू नयेत, कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करू नये. त्याचप्रमाणे नवीन कपडे खरेदी करणे किंवा परिधान करणे या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. घरामध्ये भांडण, कलह या गोष्टी करायच्या नाहीत. मोठी खरेदी विक्री करणे किंवा मोठे आर्थिक व्यवहार करणे तर हे सुद्धा आपल्याला या अमावस्या तिथीला टाळायचे आहे.